जनतेनं भाजपाला जागा दाखवली, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी टीका केली आहे. जनतेनं भाजपाला जागा जागा दाखवली असं म्हणत विजय वडेट्टीवार यांनी जोरदार टीका केली आहे. त्या संदर्भात विजय वडेट्टीवार यांच्याशी चर्चा केली आमच्या गडचिरोलीच्या प्रतिनिधीनं, पाहूया.
देशात लोकसभा निवडणुकीचे आताच निर्णय जाहीर होत आहेत आणि त्यातच विदर्भामध्ये मुसंडी मारली आहे महाविकास आघाडीने. या संदर्भात आपण भाऊकडून जाणून घेऊया. काय
विदर्भ काँग्रेसचा गड होता आहे, येणार जाणार. भारतीय जनता पक्ष म्हणजे अवकाळी पाऊस आहे, येतो आणि बर्बादी करून जातो. गारपीट सारखा आहे अवकाळी पाऊस आणि गारपीट, पिकाचं नुकसान करून शेतकऱ्याचं कंबरडं मोडून जातो, असं भाजप आहे आणि ते दहा वर्षात दाखवून दिला. त्यामुळे हा गड पुन्हा काँग्रेसच्या हातात देण्याचं काम विदर्भातील वैदर्भीय जनतेने केलेलं आहे. तो विश्वास काँग्रेसवर आहे. काही काळ थोडासा बनवाबनवीमुळे, जुमलेबाजीमुळे थोडासा सरकला होता, पण पुन्हा जनता सचेत झाली. आमच्या महाविकास आघाडीचं उत्तम समन्वय, कार्यकर्त्यांचं उत्तम समन्वय, सर्व आमच्या तीनही पक्षाचा, आमचा उमेदवार भिंगरी बांधून फिरणारा आणि आमच्या सगळ्यांचा जनसंपर्क, आम्ही केलेली मेहनत. इथे पालकमंत्री जरी होम मिनिस्टर असला तरी तो त्या पालकमंत्र्यांनी या जिल्ह्यामध्ये त्यांनी काही केलं नाही. या जिल्ह्यातील एकूणच सगळी परिस्थिती आपण पाहिल्यानंतर विकासाच्या नावाने बोमाबोंब आणि सुरू झाल्या, स्थानिक बेरोजगाराला न्याय मिळत नव्हता. त्यामुळे लोकांनी ठरवलं की सण आणि वाराला येणारा, सणावारासाठी येणारा पालकमंत्री याला परमनंट परत पाठवण्याचा निर्णय आतापासूनच घ्यावा आणि तो निर्णय जनतेने या निवडणुकीमध्ये घेतलाय. आम्ही दोनशे पेक्षा अधिक जागा महाराष्ट्रात जिंकू. आमच्या आता महाविकास आघाडीने मिळून जे यश संपादन केलेलं आहे त्यामध्ये त्या सगळ्यांची मेहनत आहे आणि हीच मेहनत पुढे आम्ही करू.
नक्कीच या निवडणुकीमध्ये विजय वडेट्टीवार खूप आनंदात दिसत आहेत. ओम प्रकाश चुनारकर, जय महाराष्ट्र न्यूज, गडचिरोली.